नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या youtube चॅनलमध्ये. मित्रांनो, maharashtra राज्यामध्ये घेतली जाणारी manthan pariksha तुम्हा सगळ्यांना परिचित असेल. तर या मंथन परीक्षेमध्ये आज आपल्या सर्व शिरूरकरांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट घडलेली आहे. ती म्हणजे आपल्या शिरूरचा गौरेश हेमंत दांडेकर याने महाराष्ट्रामध्ये प्रथम येऊन आपल्या शिरूरचं नाव जे आहे ते उंचावलेलं आहे. तर गौरेश, कसं वाटतंय तुला आज तू हे इतकं मोठं यश मिळवलेस?
मला चांगलं वाटतंय.
आणि कसा अभ्यास केला या सगळ्याचा?
म्हणजे मी खेळलो पण पण अभ्यास पण केला. आणि मी मागच्या वर्षी मला कमी मार्क पडलेले, पण मी त्या दिवशीच ठरवलेलं की मी पुढच्या वर्षी राज्यात पहिलाच येणार आणि म्हणून मी ठरवून हे सगळं राज्यात पहिला आलो.
वा वा. आणि काय सांगशील, आता कितवीमध्ये आहेस तू?
चौथी.
चौथीमध्ये आहेस. आणि एकंदरीत तुझ्या अभ्यासाची पद्धत कशी होती जेणेकरून इतर मुलं जे आहेत ते पण तुझ्याकडनं आदर्श घेऊ शकतील? काय सांगशील त्यांना, कसा अभ्यास करायला पाहिजे?
मागच्या वर्षी मला कमी मार्क पडले, त्यावेळेस मी क्लास नव्हता लावलेला ज्ञानदा कोचिंग क्लासेसचा. यावर्षी मी ज्ञानदा कोचिंग क्लासेसचा म्हणजे ज्ञानदा कोचिंग क्लासेस लावले. मला मस्के सरांचं ना मार्गदर्शन भेटलं, त्याच्यामुळे मी न घाबरता प्रश्न सोडवू शकलो.
या आधी पण तू कधी exam दिलेल्या आहेत अशा पद्धतीच्या?
हो.
कोणकोणत्या परीक्षा दिल्या?
हेडगेवार, हिंदसेवा, कोण होणार शिरूरचा भास्कर, सावित्रीबाई फुले याच्यामध्ये माझा नंबर आलेला आहे.
अच्छा, कितवा नंबर आला होता तुझा?
हो. हेडगेवारमध्ये माझा दुसरा नंबर आलता, हिंदसेवेमध्ये माझा सातवा नंबर आलता, कोण होणार शिरूरचा भास्कराचार्यामध्ये तिसरा नंबर आलता.
क्या बात आहे. तर आपण कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य ही माझ्या मते ज्ञानदा क्लासेसनीच आयोजित केलेली ती exam होती. आपण ते कव्हरेज पण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तिसरा नंबर आलेला आहे तुझा.
हो.
क्या बात आहे. तर हुशार आहे मुलगा आणि अभ्यास पण चांगला करतोय. विशेष म्हणजे या पाठीमागं केवळ त्याचा एकट्याचाच हात नाही आहे, तर घरच्यांचा सपोर्ट आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे जे मार्गदर्शक आहेत, मस्के सर असतील किंवा इतर सर असतील, तर त्या सरांनी देखील त्याच्याकडनं ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर खूप खूप अभिनंदन तुझं, तू शिरूरचं नाव पुढे नेलेलं आहेस. तर मित्रांनो, या ठिकाणी पालक देखील उपस्थित आहेत. आपण पालकांची प्रतिक्रिया घेऊयात. मॅडम, काय सांगाल, गौरेशने जे काही यश मिळवलेलं आहे त्या संदर्भात दोन शब्द?
गौरेशचं जे काही यश मिळाले त्यात पूर्ण खारीचा वाटा हा ज्ञानदा कोचिंग क्लासेसचाच आहे. त्यातल्या त्यात मस्के सर आणि भुजबळ सरांचं जास्त आहे. मेन म्हणजे मुलं हुशार असतातच, पण त्यांना ना योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आता हा हुशार आहेच, आता मागच्या वर्षी पण त्यांनी क्लास लावला होता, पण मार्क्स कमी मिळाले होते. पण ह्या वर्षी क्लास लावल्यानंतर त्याला जे गायडन्स भेटले मस्के सरांचं, भुजबळ सरांचं, त्याच्यामुळे त्याचा जो आत्मविश्वास जो वाढला आहे ना, तर तो म्हणजे मी कधीच करू शकले नसेल की तो त्यांनी करून घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे माझा मोठा मुलगा हा जो ज्याच्या वाटचालीवर पुढे चालला आहे, म्हणजे तो माझ्या मोठ्या मुलाच्या पावलावर पाऊल ठेवून चालला आहे. आणि मोठ्या मुलाची पहिली बॅच भुजबळ सरांची होती, तो सुद्धा scholarship मध्ये आला होता, मंथनमध्ये आला होता, त्याचं नवोदयमध्ये सिलेक्शन झालं होतं आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून हाही आता ज्ञानदामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि तो भुजबळ सर, म्हस्के सरांचं योग्य मार्गदर्शन घेऊन त्याचा जो आत्मविश्वास वाढला आहे आणि तो अजूनही पुढे म्हणतो मी नवोदय, आत्ता पण तो सेमीला नवोदयला ज्ञानदाला आहे, तर त्यात पण म्हस्के सरांचं 100% मार्गदर्शन भेटणार आहे. त्यात पण तुम्हाला खात्री आहे की तो पैकीच पैकी तर मिळवेलच. आणि मला असं वाटतं की पालकांपेक्षा जर योग्य असं गुरूंचं मार्गदर्शन भेटलं ज्ञानदा कोचिंग क्लासेससारखं, तर अशी शिरूरमध्ये भरपूर मुलं महाराष्ट्रात येऊ शकतात. आणि मला त्यांचं खरंच खूप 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 कौतुक वाटतं आणि thank you sir. Main म्हणजे भुजबळ सर, म्हस्के सर आहेत ना, शैक्षणिक तर म्हणजे पाया मजबूत करतातच, पण सोबत मुलांची जी मानसिकता आहे ना, म्हणजे मनाने सुद्धा त्यांना इतकं म्हणजे उभारी देतात ना की ते खूप गरजेचे आहे आजकाल, की मुलं मनाने खूप खच्च होत चालले, की आजकाल भरपूर क्लासेस आहेत, पण मेन म्हणजे मुलांना मनाने आत्मविश्वास जागरूक करणं हे जे काम जे ज्ञानदा कोचिंग क्लासेस करतं ना, ते दुसरं कोणीच करू शकत नाही असं मला तरी वाटतं. आणि जे मनाची उभारी दिली माझ्या मुलाला, दोन्ही पण, मोठा छोटा, तर त्याच्यासाठी मला ज्ञानदाचं खूप खूप शतशः आभार म्हणजे व्यक्त करावं वाटतात. आणि माझा मोठा मुलगा होता, काही गोष्टी सांगा वाटतं की मोठ्या मुलाला नवोदयला ॲडमिशन घेतल्यावर भुजबळ सर स्वतः तिथे क्लासला जाऊन भेटून आलेले आहेत. म्हणजे त्याची जी मानसिकता तयार केली की तू आत्ता कुछ पाने के लिए कुछ खोना पडतं असं माझ्या मानसला म्हटले होते. आणि आज तो खरंच 11वी आता गरवारेल कॉलेजला ॲडमिशन घेतले आणि तो आज CAचं क्लासेस लावलेत आणि तो CA नक्कीच करू शकणार, कारण जो कॉम्पिटेटिव्ह exam चा जो मूळ पाया आहे ना, तो ज्ञानदा कोचिंग क्लासेसनी माझ्या मुलाच्या दोन्ही मुलांचा पक्का केलेला आहे आणि त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. Thank you Dnyanada coaching classes.
की संपूर्ण shirur तालुक्यामध्ये जी शैक्षणिक क्रांती घडून येते त्या शैक्षणिक क्रांतीमध्ये ज्ञानदा कोचिंग क्लासेस जे आहे त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे आणि त्याचा पुरावा जो आहे तो आपल्याला समोर दिसतच आहे. तर शिक्षक खूप मेहनत घेतात विद्यार्थ्यांसोबतच आणि त्यामुळेच यशाला गवसणी घालणं सोपं जात आहे.
नमस्कार, मी सोमनाथ मस्के सर, संचालक ज्ञानदा कोचिंग क्लासेस आणि scholarship अकॅडमी shirur. आज माझ्या दृष्टीने आणि आमच्या सर्व क्लासच्या टीमच्या दृष्टीने एक आनंदाची महत्भाग्याची गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते. तो म्हणजे माझा एक आदर्श विद्यार्थी गौरेश हा मंथन परीक्षेमध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे. आणि एक अति आनंदाची गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये मंथन परीक्षेमध्ये 296 गुण मिळवणारा तो एकमेव विद्यार्थी ठरलेला आहे. ही खूप मोठी आमच्या सर्वांच्या दृष्टीने, पालकांच्या दृष्टीने, सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आणि सर्व गुरुजनांच्या दृष्टीने एक आनंदाची गोष्ट आहे. कारण एवढे मार्क्स मिळवणं ही काही साधी सोपी सरळ गोष्ट नाही. एवढ्या ट्रेस खाली मुलं राहतात, वावरतात, अभ्यास करतात, 3 तासाचा पेपर सोडत असताना अनेक त्यांना प्रश्न पडतात, वेळेचा सगळा महत्त्वाचा प्रश्न असतो, यातूनही ते वाटचाल करतात आणि त्यामध्ये 300 पैकी 296 गुण मिळवणं ही खूप मोठी तारेवरची कसरत आहे आणि ही कसरत गौरेशने अत्यंत व्यवस्थितरित्या पार केलेली आहे. आणि या मंथनबरोबरच की मुलांचा एक चांगला परीक्षेविषयी दृष्टिकोन निर्माण व्हावा या उद्देशानं क्लासच्या वतीनं आपण वेगवेगळ्या परीक्षा आयोजित करतो. त्यामध्ये हेडगेवार परीक्षा असेल, हिंद सेवा मंडळाची परीक्षा असेल, सावित्रीबाई फुले परीक्षा असेल आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे याच वर्षी आम्ही सुरू केलेली कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य ही एक सामान्य ज्ञानाची परीक्षा असेल. या सगळ्या परीक्षांचा जर विचार केला तर या सगळ्या परीक्षेमध्ये हा गौरेश अत्यंत चांगल्या गुणानं उत्तीर्ण झालेला आहे, म्हणजे प्रथम आलेला आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण एवढ्या सगळ्या स्पर्धात्मक वातावरणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणांची मुलं असतात आणि त्यामध्ये चांगलं यश त्यानं मिळवलेलं आहे. यामध्ये आम्ही फक्त एक निमित्त मात्र आहोत. खरे कष्ट हे त्या विद्यार्थ्यांचे असतात, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे पालक यांचे ते कष्ट असतात. पण तरीही या सगळ्यामधून आमचं मार्गदर्शन त्यांना लाभतं आहे ही आमच्या दृष्टीने एक महत्भाग्याची गोष्ट आहे. कारण हे हुशार विद्यार्थी आमच्याकडे येत आहेत. आम्ही फक्त त्यांना सांगतो की बाळांनो असं करायचं आहे, एवढा अभ्यास करायचा आहे, अशा प्रकारे प्रश्न सोडवायचे आहेत, अशा प्रकारे प्रश्नपत्रिका सोडवायचे आहेत आणि यामधून ते धाडस करून त्या परीक्षांना सामोरे जातात आणि खूप मोठे यश मिळवतात. आता एक गोष्टींना आपण जर विचार केला की भरपूर मुलं असतात परंतु ठराविक मुलांना चांगले मार्क्स मिळतात, कारण ती जी आकलन क्षमता आहे, ग्रास्पिंग पॉवर आहे, ठराविक मुलांकडेच असते. असं म्हटलं जातं की कबुतरालाही गरुडाचे पंख लावता येतील कदाचित, परंतु गगन भरारी घेण्याचं वेड हे रक्तातच असावं लागतं आणि अशाच प्रकारचा एक वेगळा व्यासंग ह्या गौरेशमध्ये आहे हे सांगायला मला या ठिकाणी आनंद होतोय. पुन्हा एकदा गौरेशचं आमच्या सर्व टीमच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. भविष्यामध्ये त्याला उत्तुंग यश मिळणारच आहे याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही आणि या सगळ्या भविष्यातील स्पर्धा परीक्षांसाठी आमच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.